नमस्कार आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी वेगळा असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे अहिल्यानगर पाईपलाइन रोड इथे दोन दिवसांचे गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन सुरू आहे सत्तावीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वेळ आहे सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत या वेळेमध्ये तुम्ही या प्रदर्शनाला नक्कीच भेट देऊ शकता आता लवकरच दसरा दिवाळी असे वेगवेगळे सण येणारच आहेत तर त्यासाठी तुम्हाला सर्व वस्तूंची खरेदी इथं एकाच ठिकाणी करता येणार आहे बघू शकता भरपूर सारे स्टॉल्स इथं लागलेले आहेत अगदी सुवासिक अगरबत्ती मसाल्याचे पदार्थ ज्वेलरी साड्या किंवा गृह सजावटीच्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि विशेष म्हणजे या वस्तू प्रदर्शनाचे आयोजन एका महिला भगिनीने केलेले आहे आणि खूप छान सुनियोजित पद्धतीने सगळ्या स्टॉल ची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे चला तर मग एक एक करून आपण सर्व स्टॉलला भेट देऊयात डेली युज साठी साड्या फक्त रुपये अठराशे तसेच रेडीमेड ब्लाउज आहे आठशे रुपये तसेच तुम्ही जॅकेट घेतले तर जॅकेट मध्ये आपल्याकडे पाच कलर आहे एकतीसशे रुपये सर्व साइजेस अवेलेबल आहे लहान मुलांचे ड्रेसेस आहे एक, ड्रेसे एक है, है, ते पाच वर्षापर्यंत त्याच्या पण सर्व साइजेस अवेलेबल आहे तसेच आपल्याकडे टोपी आहे दुपट्टा आहे घन टोपीज आहे ब्लाउज पीस आहे ते तोरण आहे आपल्याकडे वॉटरप्रूफ बटवा आहे प्लॅटर्न क्लच आहे आप आपल्याकडे मोबाईल स्विंग आहे तसंच मध्ये खूप सारे प्रकारे छान छान वॉटरप्रूफ वॉशेबल फ्युअर पैठणी क्लचेस आहे ऑल ओवर क्लचेस आहे तसंच तुम्ही बघू शकता देवासाठी आसन पण आहे वॉशेबल वॉश वॉटरप्रूफ आपल्याकडे पैठणीच्या डायरीज पण आहे

त्याची साईज काय बावीस बावीस बेल्ट आहे सोबत ते दिवे छान आहेत दिवाळीसाठी हा दिवाळीसाठी साठी त्याची काय प्राइस चाळीस रुपयाला एक बर दोने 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 दोने। दोने दोने। आता इथं बघू शकता मैत्रिणींनो इथं स्टॉल वर तुम्हाला खूप प्रकारच्या वस्तू दिसत आहेत म्हणजे अगदी रेडीमेड रांगोळी कमळ आसन किंवा वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ ज्वेलरी अशा सर्व वस्तूंचे स्टॉल आपण लावू शकतो तुमच्याकडे जरी समजा एखादी कला असेल किंवा तुम्ही अशा छोट्या मोठ्या वस्तू बनवत असाल तर नक्कीच तुम्ही अशा स्टॉल मध्ये सहभाग घेतला पाहिजे आता हा पुढचा स्टॉल आहे मंत्रमुग्ध साडीजचा आता या स्टॉल वर तुम्ही बघू शकता कापडी वस्तूंच्या अगदी वेगवेगळ्या वस्तू आहेत आणि युनिक अशा वस्तू आहेत इथे बघू शकता तुम्ही पर्स साडीज रेडीमेड ब्लाऊज खूप वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या वस्तू इथं आहेत आणि यांच्याकडच्या रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन तर मला खूपच आवडलं खूप युनिक असे ब्लाउज आहेत या ताईंकडून तुम्हाला जर कोणती वस्तू मागवायची असेल तर तुम्ही यांना इंस्टा पेजवर फॉलो करून यांच्याकडून ऑनलाईन कोणती वस्तू मागू शकता आता या याकुणता स्टॉल युनिक असा आहे म्हणजे या स्टॉलवर तुम्हाला रिव्हर्सिबल जॅकेट मिळतील जॅकेट रिव्हर्सेबल आणि शर्ट आहे आणि काय प्राइस हजार तुर्ती असतील ऑनलाइन शॉपिंग आहे ना ऑनलाईन करू शकतो व्हॉट्सअपला विचारलं तर त्याच्या फोटो पाठवते आणि मग जे आवडेल त्याला त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता ना ओके सर आता या पुढच्या स्टॉल वर तुम्हाला कॉटन कुर्तीज कॉटन पूर्ण ड्रेसेस कॉटन गाऊन असं वस्तू पाहायला मिळतील आता या पुढच्या स्टॉलवर तुम्हाला साड्यांचं सुंदर सा असं सा कलेक्शन पाहायला मिळणार आहे साजिरी म्हणून यांचा सा ब्रँड आहे साड्यांचा सा। श्री म्हटलं की साडी हा सगळ्यांचा वीक पॉइंट असतो तर या स्टॉल वर तुम्ही तुमच्या आवडीच्या साड्यांची खरेदी करू शकता याची काय प्राइस

यांच्याकडची ही नवरात्र स्पेशल साडीचं मला खरंच खूपच आवडली आता या वर्षीचं नवरात्रचे काही दिवस शिल्लक का आहेत तर नक्कीच तुम्ही या स्टॉल वरून ही साडी खरेदी करू शकता ही साडी तुम्ही साडीसारखी वेअर करू शकता किंवा अशी साडी आपल्याला घागऱ्या टाईप सुद्धा नेसता येते तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला भेट देऊन या साडीची खरेदी करा आता यापुढे मेकअपच्या वस्तूंचा स्टॉल आहे म्हणजे स्त्रियांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय तर खूप छान असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट आहेत तिथं तसं तर आपलं पर्स मेकिंगचं चॅनल आहे मैत्रिणीं परंतु अधूनमधून मी अशा वेगवेगळ्या प्रदर्शनांचे स्टॉलचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड करत असते कारण की माझ्या बऱ्याचशा व्हिडिओच्या खाली अशी कमेंट असते की आम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स शिवतो किंवा बॅग्स बनवतो परंतु या पर्स आणि बॅग विकायच्या कुठे हे आम्हाला काही लक्षात येत नाही तर त्यासाठीच हा खास तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो तर तुम्ही तुमच्या वस्तूंची विक्री अशा स्टॉलमध्ये सहभाग घेऊन नक्कीच करू शकता

ब्लाउज पीस आहे तोरण आहे जॅकेट आहे पर्सेस मध्ये आपल्याकडे आहे एक फ्रॉक मध्ये फरक आहे तोरण पण लावलेत बघा दोन वेगवेगळ्या साइजेस एक छत्तीस साइज आहे एक बेचाळीस साइज आहे आता इथं पुढे बघू शकता इथं डेकोरेटिव्ह वस्तूंचा स्टॉल आहे तर तुमच्याकडे अशी कोणती कला असेल किंवा तुम्ही कोणती वस्तू बनवत असाल आणि त्याची तुम्हाला विक्री करायची असेल तसेच शहरी भागामध्ये एक ते दोन दिवसांचे स्टॉल्स असतात आणि या स्टॉल मध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला रेंट द्यावं लागतं हे रेंट म्हणजे स्टॉलचं भाडं तुम्ही आयोजकांकडे जमा करून या स्टॉल मध्ये सहभाग घेऊ शकता हे कसं मटेरियल आहे फॅब्रिक आहे फॅब्रिक गिफ्टिंग बॉक्स आता इथे पुढच्या स्टॉल वर तुम्ही बघू शकता अगदी लोणची जॅम वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स शेवया पापड हे सर्व ठेवलेलं आहे तर तुम्ही अशा प्रकारची कोणतीही वस्तू बनवत असाल तर नक्कीच अशा प्रदर्शनामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता फक्त याच्यामध्ये सर्वात महत्वाची टीप म्हणजे अशा स्टॉल मध्ये सहभाग घेण्यासाठी तुमच्याकडे तेवढा माल तयार हवा किंवा तेवढ्या वस्तू तयार हव्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे या स्टॉलचं जेवढं रेंट आहे तेवढे रेंटचे पैसे वजा होऊन तुम्हाला वरती नफा निघाला पाहिजे असं होणार असेल तर तुम्ही या स्टॉलमध्ये नक्कीच सहभाग घेऊ शकता आता इथला पुढचा स्टॉल खूप युनिक असा आहे इथल्या स्टॉलवर ओरिगामी पद्धतीने कागदांपासून खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डेकोरेटिव्ह वस्तू बनवलेल्या आहेत ओरिगामी पद्धत म्हणजे कागदांची विशिष्ट पद्धतीने घडी काढून अशा वेगवेगळ्या वस्तू बनवता येतात आणि अशा वस्तू बनवायला वेळ कौशल्य आणि मेहनतही लागते तर खूप सुंदर अशा वेगवेगळ्या वेग वस्तू इथे ठेवलेल्या आहेत इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्यांनी त्यांचं कार्ड दाखवलेलं आहे तुम्हाला अशा वस्तू मागवायच्या असतील तर नक्कीच त्यांच्याकडून अशा वस्तू मागू शकता हा पुढचा स्टॉल खूप सुंदर असा आहे या स्टॉलवर तुम्हाला रेडीमेड रांगोळी पाहायला मिळेल तर अहिल्या नक्कीच तुम्ही या दोन दिवसाच्या प्रदर्शनाला भेट देऊन वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू खरेदी करा आणि हो आणखी एक मैत्रिणींनो आपण जे आपल्या कलाकल्पना यूट्यूब चॅनलवरून नवीन व्यवसायाची सुरुवात केलेली आहे म्हणजे खन फॅब्रिक आपण ऑनलाईन पद्धतीने विक्री करत आहोत सध्या तर तुम्हाला असं खन फॅब्रिक माझ्याकडून मागवायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याशी व्हॉट्सअप नंबर शेअर करणार आहे त्या व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही माझ्याकडून असं खन फॅब्रिक मागू शकता अगदी कमीत कमी म्हणजे दोन मीटर पासून तुम्ही असं फॅब्रिक मागू शकता हाँ। हाँ। हाँ।